नमस्कार. एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला भारताच्या अर्थसंकल्पाची वाट सध्या सगळेच इन्व्हेस्टर्स आणि सगळे भारतीय नागरिक पाहत आहेत. भारतीय अर्थसंकल्पामधनं भारतीय म्युच्युअल फंड इन्व्हेस्टर्सची एक अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. साधारणपणे टॅक्सेशनमध्ये म्युच्युअल फंडाच्या माध्यमातून कॅपिटल गेन आणि इन्कम टॅक्स यामध्ये जर सवलत मिळाली तर ते म्युच्युअल फंड इन्व्हेस्टरसाठी एक खूप मोठा बूस्टर या ठिकाणी पाहायला मिळेल आणि शेअर बाजारामध्ये सुद्धा याविषयी एक पॉझिटिव्ह एक इम्पॅक्ट आपल्याला शेअर बाजारामध्ये पाहायला मिळेल. यामुळे शॉर्ट टर्म कॅपिटल गेन आणि लाँग टर्म कॅपिटल गेन सध्या जो आकारला जातोय, साधारणपणे म्युच्युअल फंडाच्या इक्विटी योजनांमध्ये शॉर्ट टर्म कॅपिटल गेन वीस टक्के आणि लाँग टर्म कॅपिटल गेन साडेबारा टक्के जो आकारला जातोय, यामध्ये जर सवलत मिळाली तर म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंटचा ओघ वाढण्याची दाट शक्यता आहे. एस टी टी जो आता सध्या आकारला जातोय म्युच्युअल फंडाच्या योजनांमध्ये, त्यातही जर रियायत मिळाली तर त्याही गोष्टीचा फायदा म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंटच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये वाढीला आपल्याला होताना पाहायला मिळेल. याचबरोबर म्युच्युअल फंडामध्ये सध्या डेट फंडामध्ये जो टॅक्स आकारला जातो, तीन वर्षापर्यंतच्या गुंतवणुकीला शॉर्ट टर्म कॅपिटल गेन आकारला जातो, तो पूर्वीप्रमाणे जर दोन वर्षापर्यंत आणला तर म्युच्युअल फंडाच्या लाँग टर्म डेट इन्व्हेस्टमेंटमध्येही मोठी ग्रोथ होण्याची दाट शक्यता आहे. अशा पद्धतीने अपेक्षा म्युच्युअल फंड इंडस्ट्रीमधनं आणि इन्व्हेस्टर्सकडनं आज या अर्थसंकल्पाकडनं होत आहेत. धन्यवाद.